आजचा आपला हा दुसरा दिवस आणि आता वाजले साडे खूप मदत केली त्या आस्वादनी.
यांनी आपल्याला
सुमित दुबईला असतो, त्याने सुद्धा सहकार्य सुद्धा चूल पेटवते, काल एक पेटवली आणि आज हाय पाऊस पडून गेला तर मस्त की थंडगार.
बऱ्याच दिवसांनी स्वाती केलं. कसं
शिवम
शिवम आणि
हे सांडवू नका कलर आणि ब्रश वगैरे. आमची कलाकार मंडळी अशी माकडासारखी वरती चढली सर्व जेवायला.
आता
काय बनवलं भाजी?
वाटाण्याची आमटी.
वाटाण्याची.
ओ तुम्हाला भात लागेल.
मुलगा हे करतोय पाणी, हे सगळं पाणी वरून येते आणि जे झऱ्याचं पाणी आहे सगळं. तर मित्रांनो एक वरच्या साईडला धबधबा आहे, भरपूर पाणी आहे. खरी kondi तर हीच आहे, म्हणजे रांजण म्हणजेच kondi रे.
ना रांजण
खूप छान पावसाळ्यामध्ये इथलं वातावरण असतं, खूप ऊन आहे. तोंडामध्ये माशा मासा तो कॅच केला आहे.
एवढे की
पिशवी टाकली.
किती वाजले आता? अकरा, साडे अकरा ना. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आजचा आपला हा दुसरा दिवस आणि आता वाजले साडे अकरा. आम्ही kondi धबधब्या इथे आलोत आणि आज पाऊस पडला भरपूर या ठिकाणी, त्यामुळं आम्हाला थोडासा लेट झाला इथे. तर आपला गेल्या वर्षीचा आस्वाद इकडे आस्वाद, तर ह्यांनी आपल्याला खूप मदत केली त्या आस्वादनी, तो सुद्धा आहे इकडे. आणि आपला हा सर्वेश सर्वेशसुद्धा आपल्यासोबत आहे.
सर्वेश.
तर ऋषभसुद्धा आला आहे आज आणि इकडे ऋषभ जिन्नसासुद्धा रानूसुद्धा आहे. आणि आज ही जी झोपडी आहे जानू शिद्यांची, तर पावसाळ्यामध्ये इथे हॉटेल वगैरे असतं, सगळं काय व्हेज नॉनव्हेज सगळं काय असतं. तर आज त्यांच्या ठिकाणी आम्ही जेवण बनवतो इथे. तर इथे स्वाती आहे, ते आज जेवण बनवणार आणि आम्ही इथेच जेवायला येऊ. तर छानपैकी वातावरण आहे इथे. इथे छोटं कराडू आहे, कोंबड्या वगैरे भरपूर आहेत इथे आणि आम्हाला लागणारं साहित्यसुद्धा आहे जेवणासाठी वगैरे. तर आता आम्ही तिकडे पेंटिंगसाठी जातो आहे. तत्पूर्वी मला हे सांगायचं आहे की कालच मी पंचायत समिती श्रीधर भोपी यांना भेटलो आणि त्यांनी या कोंडीच्या रंगरंगोटीकरिता मला दोन तीन महिने अगोदर सांगितलं होतं की मला कोटेशन द्या, मी पंचायतीमार्फत काहीतरी प्रयत्न करीन. तर मीच थोडंसं लेट दिलं कोटेशन वगैरे आणि त्यांनी साहेबांना वगैरे फोन लावून वगैरे सांगितलं आणि तसंच पंचायतमध्ये सुद्धा बोलले आणि त्याप्रमाणे काही थोडाफार निधी भेटतो का ह्याची चौकशीसुद्धा केली. तर तोसुद्धा निधी भेटला तर आमच्यासाठी खूप छान आहे. तर यासाठी गावचे सरपंच कृष्णा भोपी तसेच याचा जो आमच्यासाठी जो पाठपुरावा केला तेच अ, ग- पंचायत समिती सदस्य अ, श्रीधर भोपी अ, यांचे खरोखर अ, सततचे ऋणी आहोत आम्ही, कारण अ, कुठे ना कुठेतरी पैसासुद्धा लागतोच काही ना काही कामासाठी, रंगकामासाठी लागतो किंवा इतर साफसफाई आली, स- डागडुजी आली, सगळ्या काही गोष्टीसाठी अ, लागतोच. तर कुठेतरी सहकार्य मिळालं चांगलं असतं. तसेच आम्हाला अ, खूप अ, गावातल्या अ, लोकांनी सहकार्य केलं. अ, ते म्हणजे प्रमोद भोपी सर यांनीसुद्धा सहकार्य केलं, राकेश भोपी यांनी, अ, रोशनी ठाकूर, सौरभ ठाकूर. तसेच आत्ता सकाळी मला अ, जो माझा आमच्या गावाला आहे सुमित, दुबईला असतो, अ, त्यांनीसुद्धा अ, सहकार्य केलं, अ, जीपे केलं. अ, त्या सुमितसाठी सुद्धा thanks. आणि अ, असेच कोण ना कोणतरी अ, सहकार्य करत असतात. आपण येतो इथे थोडंसं स- निसर्गामध्ये थोडंसं सौंदर्य वाढवण्यासाठी, थोडंसं इथे एन्जॉयसाठी भूर खूप लांब लांबून लोकं येत असतात आणि आम्हालासुद्धा छान वाटतं या रानामध्ये जंगलामध्ये येऊन पेंटिंग्स वगैरे करायला. आणि त्याचबरोबर हे लोकांचं प्रेम, लोकांचं सहकार्य इथे लाभतं. अ, खूप छान अ, वाटतं सगळ्या ह्या गोष्टीतून. तर अ, आम्ही आता पेंटिंग करतो आहेच. तर अ, पावसाळ्यामध्ये ही एक अ, परिस्थिती काय असेल ते तुम्हाला बघायला मिळेलच. खूप एन्जॉय करायला येतातच, तुम्हीसुद्धा खूप एन्जॉय करायला या. हा व्हिडिओ जर बघत असाल तर नक्कीच या ठिकाणी या. अ, खूप सुंदर परिसर आहे आजूबाजूचा वगैरे. आणि ते sagwadi, सिद्धवाडी अ, असे गाव आहेत. आणि अ, इथे लोकवस्तीसुद्धा आहे, काही ठिकाणी घरं वगैरे आहेत. आणि या भागातली लोकंसुद्धा खूप प्रेमळ आणि खूप चांगली आहेत. अ, पावसाळ्यामध्ये क- कधी एवढा त्रास होत नाही कोणाला. अ, रस्ता वगैरे व्यवस्थित दाखवतात सुद्धा. तर आपण आता चाललो आहोत kondi धबधब्यावरती, तर थोडंफार पेंटिंग करणार आहोत तिथे. तर चला मग आमच्यासोबत तुम्हीसुद्धा. तर अ, इकडे या चुलीवरती अ, जेवण बनवतो आहे आम्ही. आणि आज गुरुवार असल्याने आमचं व्हेज आहे आणि आस्वाद इकडे मदत करतो आहे स्वातीला. तर बऱ्याच दिवसांनी स्वातीसुद्धा चूल पेटवते, काल एक पेटवली आणि आजसुद्धा. आणि हा इकडे या लोकांचा इथला संसार आहे इथला. इकडे शेगडी वगैरे सगळं, सिलेंडर वगैरे सर्व काही आहे इथे. तर चला आस्वाद, आम्ही येतोय नंतर, ये तिकडे. हां सर रे शौर्य नाही काय आता नाव विसरतो मी, सर्वेश. तर आणू.
हाय.
हाय. तर मित्रांनो, या ठिकाणी आत्ताच खूप पाऊस पडून गेला, तर मस्त की थंडगार वातावरण निर्माण झाले.
अ, तर मित्रांनो, इथे आपल्या sagwadi या भागातील डोंगर वस्तीतील ही सर्व मुलं आहेत. अ, तर हे तुमचं प्रत्येकाचं नाव काय का? तुझं नाव काय सांग रे?
दर्शन.
दर्शन. तुझं?
दर्शन.
सोहम. शिवम का सोहम?
शिवम.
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 हा आस्वाद. तुझं?
कल्पेश.
कल्पेश. तुझं? ओम. आणि तो अ, सर्वेश.
सर्वेश.
तर अ, सगळी मुलं ही पेंटिंग करतात. गेल्या वर्षीसुद्धा आपल्याला बरीच मदत होती आणि एक अ, त्यांनासुद्धा आवड आहे, त्यांच्याकडून आपण पेंटिंगसुद्धा करून घेतो आहे.
आणि
हे सांडवू नका कलर आणि ब्रश वगैरे अ, करून झाला का पाण्यात लगेच टाकायचा.
येते का?
हां, ओके.
या अरे सोडा. येशी.
हां, ते रेषा हे करून थोडासा करायचा कलरचा.
असा
हे बघ, इथे आहे ना, हां, इथे असा कलर करा.
असं ना.
हां, नंतर याच्यामध्ये कलर करायचा तुम्हाला. हा घे पकड.
त्यांना माझा ओम गला ते तुझ्या ओम आपण गेला माझा गल्ला.
कुठून कुठं गेला गलास तुझा? हां, कर, छान करतोस.
आणि काका आज
आस्वाद तो वर चढलाय तो आस्वाद बघितलंस? ते बघ, कमाल आहे पोरांची. बघ ते बघ. तर आमची कलाकार मंडळी अशी माकडासारखी वरती चढलीत सर्व. <laughs> सर्वेश हायकर तो एक चढायचा राहिलाय. हां, तो बघ एवढं छोटं आपले आ अरे अरे. तर ही चार पाच छोटी छोटी माकडं, <laughs> छोटी छोटी पोरं कशी वरती चढली बघा. तर मित्रांनो आता दुपारचे पावणे दोन वाजलेत आणि आम्ही आलोत आता जेवायला. एक छान मस्तपैकी छान अशी झोपडीमध्ये भोजनाचा आस्वाद घेणार आज आम्ही आणि आमच्यासोबत आहे आस्वाद. ए, या तुम्ही जेवायला बसा इकडे खाली, जेवायला बसा तिकडे ग्राउंडमध्ये. आस्वाद ये चल जेवण ये जेवायला.
येठ येठ ये
तर मित्रांनो इथे छानपैकी आता चुलीवरचं जेवण म्हणजे स्वातीने बनवलं आहे. स्वाती काय बनवलं भाजी?
वाटाण्याची आमटी.
वाटाण्याची आमटी बनवलं आहे. आणि काल आमचं नॉनव्हेज होतं, आज व्हेज आहे, आज गुरुवार. आणि इकडे जीवन, हे जीवनचं खोपटी शेतावरची वस्ती आहे. हा इकडे जीवन आहे, जीवन शीत शीतच ना. आणि ही आपली छोटी छोटी कंपनी. घ्या सगळं घ्या. ए पोटभर पोटभर जाओ.
घे घेतो आंधी.
तू आणली तू आणली तू घे, तुझ्याकडे नंबर आणून तुला पहिला. मग तू घे. भात भात संपेल ना तुला? त्यांना पहिलं बघा जाऊ, संपेल तसाच भात जसं होती, नंतर लागला तर दे परत.
ओ तुम्हाला भात लागला.
ऋषभ पोटभर जेवा, काम करायचं अजून आपल्याला. तर मित्रांनो बघू शकता हे जे पाणी एवढा फोर्सने आहे, हा मुलगा हे करतोय पाणी, हे सगळं पाणी वरून येते आणि जे झऱ्याचं पाणी आहे सगळं, ह्याला मशीन नाही काही नाही काय नाही, पण फुल फोर्सने पाणी चालू आहे कंटिन्यू. हे फक्त कोंडीलाच आहे आणि इकडे सगळं पाईपलाईन आहे झऱ्याच्या इकडे तिकडे नेल्या. तर मित्रांनो एक वरच्या साईडला धबधबा आहे आणि तिथूनच झऱ्याचं पाणी येतं. ते चार पाच पाईप लावलेत, ते बघण्यासाठी चाललो आहे. हा असा रस्ता आहे,
चल मोर चल यायला गमत त्याला त्याचा
इथून जाण्याचा मार्ग अवघड आहे जरा. हा सर्व भाग आहे हा कोंडीच्या वरचा भाग.
पाईप आणि झरे आपल्याला आता बघायचे आहेत. नक्की हे पाणी येते कुठून आणि एवढं प्रेशरने पाणी येते कसं काय ते बघायचं आहे. हा आलो हा. तर या साईडला इकडे एवढं पाणी आहे आणि हे पाईप आहे तिकडे, काही पाईप आपल्याला पुढे वगैरे गेले तिकडे. हे इकडे पाणी पायी जाईल रे आतमध्ये वगैरे, यात पाय नाही जाणार बघ. हा तर हे पाईप गेले वरती.
आपण जायला लागेल.
कुठं हे एवढा वरती पाईप गेलाय
या इकडं.
कुठे?
कुठं?
तिकडे पण आहे
इकडं इकडं
बघू. हा तर पाईप भरपूर वरती गेलाय. इकडे एक मोठा धबधबा आहे या साईडला, जे kondi बोलतो आम्ही, एन्जॉय करायला भेटतं. इकडे भरपूर पाईप आहे त्या साईडला आणि हे भरपूर वरती नेले, त्याच्या पण वरती नेले तिकडे भरपूर वरती नेले. आता इकडे पण एक पाईप आहे झरा, आपण बघू चला इकडे पण.
इकडं
इथे पण आणलं ना पाईप.
हा
हां इथे सुद्धा एक झरा, ही छोटीशी घल दिसते, इथे पाणी असायचं, परंतु हा पाईप आणखी वर नेला आहे तिकडे, जे वरच्या साईडला पाणी आहे भरपूर.
पाणी हाय.
हा इकडे पण ओला म्हणजे पाणी भरपूर आहे इकडे पण.
ते वाकरायचं आता पाणी निघल जरा आसवान.
तर इथून पाणी येतं, जरा ओलावा तर आहे.
हे बघ इथं पण
हा भरपूर पाणी आहे. तर पुष्कळ वरती नेला आहे पाईप आणि तिकडं आपण नाही जाऊ शकत.
बाबा ते बघ तिथे खेकूड वापरले दोन येतो येऊ येतो येऊ हा
तर आपल्याला आज पेंटिंग करायचे आहेत, आपण तिकडे जाऊया. चला रे पोरांनो, चला चला चला, सावकाश चला. सर्वेश पाच चप्पल नाही तुझ्या? तुझ्या पण नाही रे पाच चप्पल? चप्पल नाही का पायात?
त्यांनी काढले.
काढ रे.
अरे काटे बिटे रुकतील
इकडे चला, इकडं पाणी असेल.
तिकडे. ते वरती भरपूर जावं लागेल आपल्याला. नको हां
वरच्या ह्याच्यात बघू चला.
नाही गोल
मग गोल kondi ना.
धबधबा.
हो, रांजण रांजण
रांजण. तर चला सर्व आपला आस्वाद बोलते आपण वरची kondi बघूया. पावसाळी बघतोच, पण उन्हाळी कशी असते काय हा अंदाज येईल. हा कातल पूर्ण चिकट असतोय, इथून चालणं सुद्धा मुश्किल असतंय. भरपूर मोठमोठे पाईप आणले तिकडून. हां हां तर हां हे दगड काढायला हवेत रे यातले. इथे एक kondi, खरी kondi तर हीच आहे, म्हणजे रांजण म्हणजेच kondi रे.
नाही रांजण
ह्या कातल्याला असं धबधब्यानुसार कसं गोल खड्डा पडला आहे आणि हा भरपूर खोल होता, जवळजवळ बारा तेरा फूट असेल खोल, परंतु
नाही पावसाळ्याच्या जाम एवढ्या पाणी येतंय एवढ्या एवढ्या
ते हो रे, पण तो मातीने वगैरे भरला आहे. आणि ह्या दगडीसुद्धा आहेत, दगडी काढायला पाहिजेत ना ह्या.
ना याच कडे पाहिजे.
हा
ही ही नाही कधीच निघू शकत नाही.
नाही निघणार,
नाही
कातोल आहे का?
एवढा मोठा पण दगड
मग त्या दगडी काढायला पाहिजेत. ह्या दगडी कोण लावल्यात?
त्या मासे उपसलेले त्या दगडी इकडे आल्या याच्यात
त्या परत त्यातच येतील दगडी. हा मग त्या दगडी हात मग त्याच येतील परत, त्या काढायला पाहिजेत सगळ्या.
काढतील.
आणि हा भरपूर मोठा असा धबधबा
आम्ही याच्याने चढतोय. हा चढतोय.
हा माझ्या पाठीमागे दिसतोय हा धबधबा.
हा कोणी
आणि हे सरकोंडी घसरुंडी आहे बोलतात त्याला पाठीमागची.
ये या ना जाई ना.
खूप छान पावसाळ्यामध्ये इथलं वातावरण असतं, खूप एन्जॉय करायला मिळतं ह्या ठिकाणी. बघितलं आहे तुम्ही व्हिडिओ तर तुम्हाला कळेलच. चला खाली जाऊ, चला आता. हा सुंदर असा कोंडीच्या धबधब्याच्या वरचा हा नजारा आणि हा सगळा कातल भाग आहे. आणि एवढ्यावरती असं पाईपलाईन वगैरे भरपूर आहे तिकडे. आणि पावसाळ्यामध्ये हा भरपूर स्लिपरी एरिया असतो, म्हणजेच शेवाळ पकडते ह्या कातलाला, त्यामुळे पाय वगैरे घसरण्याचा संभव असतोच. त्याच्यामुळे जर इकडे वरती जायचं असेल तर अगदी सावधगिरीने जावं लागतं. हा वरचा धबधबा खूप छान आहे सर्व इथे. तर मित्रांनो दुपारचे साडेतीन वाजलेत आणि खूप ऊन आहे, एवढं की भरपूरच. आणि आमच्या इथे आता हे एक चित्र चालू आहे, हे एक गरुडाचं इथे कंप्लीट झालं आहे. आणि पाठीमागे बघितलं तर इकडे वाघाचंसुद्धा कंप्लीट झालं आहे. आणि <laughs> इकडे स्वाती निवांत बसले, आमची आचा आचारी आमची आज छानपैकी जेवण बनवलं होतं. तर वाटाण्याची भाजी आमटी निवांत बसले जरा.
इकडे राणू मॅचिंग केलं एक कॅप आणि ड्रेस. <laughs> तर आता होळीची सुद्धा तयारी आपली चालू आहे. इकडे पेंटिंग होते आणि इकडे जीवन हा सुद्धा पेंटिंग करतोय. जो फ्लामिंगो बर्ड आहे तो करतोय आपला, तो सुद्धा होईल. आणि या साईडला दुसरं पेंटिंग चालू आहे आपलं, ते म्हणजे इथून स्टंट करण्याचं हे जे आहे ते दगड, ही जी फिश. आणि रिषभ, रिषभ इकडे बघ, रिषभ मॅचिंग मॅचिंग आहे कलर, तो सुद्धा करतोय. तर आपल्या आज इतकं एवढी तरी पेंटिंग होतील. आणि पाठीमागे बघता आपल्या वरती जो अजगराने तोंडामध्ये माशा मासा आहे तो कॅच केला आहे, त्या पाठीमागे पेंटिंग चालू आहे इकडे. तर ही छोटी छोटी मंडळी आपली कलर करतायत इकडे, कारण मेन त्यांना आवड आहे, त्यांच्याकडून करून करून घेतो आहे, त्यांचा हातभारसुद्धा लागतो आहे आणि त्यांनासुद्धा काहीतरी नवीन शिकायलासुद्धा मिळतं आहे यातून, त्यांनासुद्धा आनंद वाटते हे काम करताना. कारण मी पूर्णपणे त्यांच्याकडं दिलेलं सोपवलं आहे आणि त्याच्यानंतर फायनल टचअप जो आहे तो मी करतो आहे. परंतु खूप आवडीने करतात ही छोटी छोटी मुलं इथे काम सर्व. तर ह्यासुद्धा दगडी आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. आणि पाणी पिताय पी. तुमची नावं काय रे पोरांनो? तुझं नाव काय? कल्पेश. आणि हा तो तू होतास ना मागाशी इथे? तू आता आलास दोघं पण?
तिघं पण आजकाल.
हो, तू पण आता आलास ना. तर ही सुद्धा मंडळी आहेत आपल्याला मदतीला, तर ह्यांनासुद्धा आपण पेंटिंग करायला देऊ. हे तर आहेत आपले दोन टिंग चंगू मंगू. <laughs> इथे आपलं पेंटिंग चालू होईल आणि उद्या आपण तिकडे जाऊ ते करायला.
हम्म. पाय लागले.
दुसरा वर गेला.
तुझं बघतोस जेवण शाळा कधी चालू तुझं मग?
बरोबर बघ इकडे जरा.
तर मित्रांनो अशी आहे आमची पेंटिंग्स फिश करताना.
अस्वाद ला ला काका जरा इकडं वय.
हो.
उच उच उच. काय गोट काय काय गोट वाजते ते खपटाला.
तर मित्रांनो माझ्या पाठीमागे ही बघताय, ही आता अशी दिसते, परंतु आता जीवन कलर लावते तिथे. काही मुलांना मी टप्प्याटप्प्याने कलर लावायला देतो इकडे. तर ही जेव्हा पाणी येतं तेव्हा खरोखर ही पाण्यामध्ये बुडल्यासारखी दिसते आणि टायटॅनिकसारखा साधारण आकार आहे, म्हणून आम्ही त्याला टायटॅनिक गेल्या वर्षी मी पेंटिंग केली आणि यावर्षीसुद्धा करतो आहे. तर आम्हाला सध्या पेंटिंगचा आधार काही नाही आहे, पण छानपैकी मुलंसुद्धा मला हेल्प करतात सर्व.
पिशवी टाकली.
मला नको.
काका संपलाय, हा संपलाय.
घे घे रे घे. अरे राम, आम्हाला तरी आणायची. आणशील का उद्या? नक्की हो. आम्ही तर खाल्ली तसले जांभळं. ओ उद्या.
तर मित्रांनो नाश्त्याची वेळ झाली आहे, थोडाफार नाश्ता तुम्ही पण खायला या. आता इकडे निखिलसुद्धा आला आहे. निखिल इकडे बघ, निखिल तिकडनं हाय कर. स्टंटमॅन निखिल, निखिल सिद्ध ना, पिंगला, निखिल पिंगला. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असालच, स्टंटमॅन म्हणजे ते या साईडला स्टंट करतो मोठमोठे पाण्यात उड्या मारण्याचे वगैरे. तर ते पावसाळ्यामध्ये पाहायला मिळेलच. सर्व नाश्ता करतायत. रानू इकडे बघ, रानू चेहरा बघू दे. रानू इकडे बघ, रानू रानू हा इकडे बघ, अशी बघ. हां काय कंटाळा आला नाही ना?
उन्हामुळे नाही, बाकी काय नाही.
उन्हामुळे कंटाळा तर सर्वांनाच आलाय हो, पण ते ऊन पण जाम होतं.
पेंटिंगसाठी नाही.
पेंटिंगसाठी नाही, असा उन्हाचा.
तर काय चाललंय मला?
तर इकडे सुद्धा जीवन पेंटिंग करतोय आणि भरपूर सहकार्य आम्हाला ह्या मुलांचं सर्वांचं.
गुंडा प्यारी गोळ्या मारी.
तर मित्रांनो आजचा आमचा हा दुसरा दिवस आणि आता संध्याकाळचे वाजलेत अंदाजे साडेपाच वाजलेत.
पाणी या या का पाणी
आता आमची निघायची वेळ झाली. तर हा एवढा भाग आम्ही कलर केला आहे आणि आमची ही सगळी मंडळी आहेत सोबत.
खबर आहे.
निखिल पण आता उद्या निखिलसुद्धा असेलच, आणखी एक दोन मुलं असतील.
या का पाणी
तर उद्यासुद्धा आपण पेंटिंग करणार आहोत. उद्या आपलं मिशन आहे, तिकडं टायटॅनिक आहे, तिकडे वरतीसुद्धा आहे, ते सुद्धा फायनल टचअप करायचे आहेत. बाकी मध्ये मध्ये तिकडे सुद्धा केलेत, ते सुद्धा करायचं आहे.
होत आहे.
तर उद्या आपण नवीन ब्लॉगमध्ये भेटू.
तुझा प्यार
दिवस तिसरा असेल उद्या. तर मंडळी हा आमचा एक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.
गोळ्या मारल्या आम्ही प्यारे.
तर पुन्हा उद्या भेटू याच ठिकाणी.